Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचा सुपुत्र अर्शीन डॉ अतुल कुलकर्णी याचं IPLमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल सहपरिवार याचा सत्कार करण्यात आला. रहमत ए मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने अर्शीन कुलकर्णीचे सहकुटुंब उपस्थित होते. आजी, वडील, आई आणि बहीण या सर्वांचा मोठा हार घालून सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत, कार्यक्रमाचे अध्यक्ष अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, प्रमुख उपस्थिती जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, तालुका क्रीडा अधिकारी सत्यम जाधव, जनता बँकेचे अधिकारी मकरंद जोशी, माजी नगरसेविका फिरदोस पटेल, लोकप्रधानचे संपादक अयाज शेख, अल्पसंख्याक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शौकत पठाण, डॉक्टर अतुल कुलकर्णी, डॉक्टर ऐश्वर्या कुलकर्णी, डॉक्टर आसवारी कुलकर्णी. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी काँग्रेस उपाध्यक्ष सुहेल पठाण, युनिटचे सोना जमादार, फैसल पटेल, आर्यन पठाण, शाहनवाज शेख, सादिक कलबुर्गी, वाहिद बिजापुरे आदी उपस्थित होते.
वयाच्या 6 वर्षापासून मी इथं प्रॅक्टिस करत आलो सोलापुरात. त्यानंतर पुण्याला प्रॅक्टिस केली. एवढी सगळे वर्ष प्रॅक्टिस करून शेवटी आता इंडिया अंडर 19ला सिलेक्शन झालं. महाराष्ट्राकडनं 6-7 वर्ष खेळल्यानंतर इंडिया अंडर 19 खेळलो आणि काल ऑक्शनमध्ये जेव्हा पहिल्यांदा नाव आलं तेव्हा आम्ही खूप सगळे खूप खुश होतो आणि त्यानंतर हे असं तुम्ही सगळ्यांनी केलं त्यामुळं खूप बरं वाटतंय. धन्यवाद. पठाण यांनी जे केलं, आज सत्कार केला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आयोजक रसुलजी पठाण, मित्र परिवार, या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती अर्शीन कुलकर्णी आणि सत्कारमूर्ती DGP Rajput साहेब यांची CBIचे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून नियुक्ती झाली आणि सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, खेळ हा जो प्रकार आहे आपल्याकडे भारतामध्ये, खेळाला आमच्या वेळेला दुय्यम महत्त्व, आम्ही ज्यावेळेला स्कूलमध्ये होतो एक 20 वर्षापूर्वी, त्यावेळेला खेळाला इतकं महत्त्व दिलं जात नव्हतं, अभ्यासाला महत्त्व द्यायचं आणि खेळामध्ये कुठलंही करिअर होऊ शकतं या विचारसरणीची जी कमतरता त्यावेळेला होती ती आता भरून निघते आहे. आणि डॉक्टर अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या मुलाला ज्या पद्धतीने ग्रूम केलं आणि त्यांनी खेळासाठी प्रोत्साहित केलं, त्याचा परिणाम असा आहे की आज अंडर 19मध्ये अर्शीन खेळले आणि त्यानंतर IPLमध्ये पण सिलेक्ट झाले आणि वर्ल्ड कपमध्ये सुद्धा ते खेळतील. तर ही जी विचारसरणीमध्ये जी बदल होतो आहे तो सगळ्याच पालकांनी आपल्या पाल्यांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्शीन यांचा आदर्श घेऊन सोलापूरमधनं आणखी खूप सारे प्लेयर IPLमध्ये आणि इंडियन क्रिकेट टीममध्ये सिलेक्ट होतील. अर्शीन यांचा खेळ जो आहे हा असाच बहरत राहो. IPL ही तर फक्त सुरुवात आहे, वर्ल्ड कपची फायनल आणि त्यामध्ये त्यांनी मॅन ऑफ the match व्हायला पाहिजे अशी माझी शुभेच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद.